हा, बोला, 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 बोला.
तर बोल ना तू.
काय काम यावं आला तुम्ही?
हा, काम आहे.
काय काम?
म्हणजे तुम्ही तमाशा पार्टीचे मालक आहे?
तमाशा पार्टीच्या मालक.
हा, चांगला चांगला. तुझी मालकीन बी आहे का?
अरे, मालकीन शेतला.
हा, तिला येऊ दे ना पुढं.
अरे, ती बठा काम करत ती.
असे का?
हा.
येऊ दे ना.
तिला बोलू का?
हा, बोलव.
अरे कोमल, ओ कोमल.
या बाई या.
ओ कोमल.
तुझी दारी माणसा येईल आहे.
हा, तुम्ही नंदीवाला भाऊ. अरे, काहीतरी दक्षिणा देईल, माझी घरवाली येणार तर. कोमल.
या बाई.
हो, या. ह्या माणसं आपल्या तमाशाचा प्रोग्राम घ्यायला आला.
आला? कोण हो?
आई है, आई है.
तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, खाई है.
आई है. मार खावा लागला. मग चतुर होई गया.
ना भाऊ.
हो.
कुठले तुम्ही?
आ?
कुठले तुम्ही?
बाई, आमसाला कुठेल नाही, आम्ही अवठार आहे.
अहो, तसं नाही.
तुम्हाला कुठेल का हो?
अरे भाऊ, कुठेल नाही ना, तुम्ही कुठले म्हणजे तुम्ही कोणत्या गावना?
अशी आहे?
आणि काही नाही.
ए, मग सांगू आम्हाला कुठेल. हा, बाई.
हा.
आम्ही सबरीधामचे आहे.
सबरीधाम. तुम्हाला का कोण पाहिजे?
आम्हाला तू पाहिजे.
ए.
तमाशाची मालकीन कोण?
मीच.
हा, कलाकार आम्हाला पाहिजे.
हा, म्हणजे तू पाहिजे. आमची गावाला या ना.
तुमच्या गावाला आल्यावर काय देणार?
दे ना.
काय?
तू नाव घेऊन येशी, नाव. डांगमध्ये ये, नाव घेऊन ये.
ए.
हो बाई.
ऐकून घे.
हा.
म्हणजे आमचा तमाशा पाहिजे?
पाहिजे, पाहिजे.
ऐकून घे.
हा.
आमची गंमत घ्यायची असेल तर घ्या.
घ्या.
पण आधी फिक्स केला ते बरं राहत आहे.
मग, मग?
माझी सोपारी जरा मोठी आहे.
हा, ठीक आहे बाई. बाई.
हा.
कसं काय म्हणली तुमची?
आमचा तमाशा घ्यायचा असेल तर घ्या, पण माझी सोपारी जरा मोठी आहे.
बाई.
हा.
आम्हाला लहान सुपारीचं काम नाही आहे.
हा.
आम्हाला मोठी सुपारीचं काम आहे.
अहो, खायची सोपारी नाही.
हा, आणि काय?
पैसे.
किती?
65,000.
बापरे.
मग?
65,000?
होय.
होय ना रो, 5000 सांगो, 5000 तर आपले आत्ता दिदे.
सांगा 5000.
आणि कोणा सांगो?
65 मध्ये 60 नी 5.
ओ बो बो बो.
आणि 5000 सांगा.
मग सांगू 5000.
5000 ला आमनी डांग मा आता कोंबडी देता. कोंबडी 5000 मग ई की ना. हा? बायलर मोठी हेवी कोंबडी ती.
ऐक ना.
हा बाई. ऐकला?
हा, तर 65,000 आहे.
बाई.
हा.
एवढ्या नको ना.
काय?
आम्ही गरीब माणसं आहे बाई.
असं?
हा.
अहो पाहुणं, एवढे लांब डांगातून तुम्ही निघून आले.
हा. हा.
बरं, मी सांगितलं एक शब्द.
हा.
तुमच्याकडून पण एक शब्द येऊ दे.
असा.
तुम्ही, मी सांगितलं, तुम्ही का देऊन दिले नाही?
चालेल बाई, चालेल.
हा.
बाई.
हा.
मी नेमका म्हणतो आणि फिक्स म्हणतो बाई.
हा. फिक्स सांगा.
63,000.
ये पाहुणं.
हा.
असं नको करू ना.
कसं काय?
लगेच तुम्ही 2000 उतरवून दिले.
बाई.
हा.
2च हजार उतरलं ना.
होय.
60 वर 3 तर आहेतच ना. मग 3000 आहेतच ना मग.
बरं पाहुणं, ऐकून घे.
हा.
एवढ्या लांबून डांग भागातून तुम्ही आले.
आले.
तुमच्या शब्दाला मी मान देते.
हा.
पण 60 वर 3 आहे ते कधी कमी करू
नको बाई.
हा.
या 60 वर 3 आहे.
हा.
या कधीच कमी होणार नाही. या कायम ना राहणार म्हणजे राहणार. देऊन टाकीन बाई.
देणार ना?
हा.
मग झालं फिक्स?
हा.
तर ऐकून घे.
हा.
आता आमची पोरी येणार.
हो.
हा.
हा हा आपला बाई.
हा.
आपला फिक्स झाला.
हो.
चला, आपली तयारी करा.
कशाची?
म्हणजे गमतची.
हो, अहो, आधी आमची कला पहा.
हा.
रंगबाजी पहा.
हा, हा.
नाचगान पहा.
हो.
नंतर बेना लावा.
हो, बस.
एकदम बाजूला बसायचं. आता इथे पोरी येणार.
हा, येऊ दे बाई.
आतमध्ये डिस्टर्ब करू नको.
नाही.
खडे मारायचे?
नाही.
डोळे मारायचे?
नाही.
शिटी मारायची?
नाही.
गपचूप बसून बस, घ्या बसून.
बघायची.
हा, ए बाई, वर बशी, ए वर बशी.
अरे मी पोर दिशी राहिले तुला. अरे बोल.
झक मारायला उभा राहा.
अरे आपली पोरी तिला विचार राहिले मी.
आता तू कधी मरण मागायला आता उगा उभा.
चालू तुला.
नमस्कार पाहुण्या.
नमस्कार नमस्कार.
काय ग?
हा हो बाई.
हा?
तुझ्या हा हा ओ बाई.
काय?
तुझ्या नाव काय आहे?
माझं नाव वरबस्ती.
हा. तुनी फोडू का बच्ची?
ए, मम्मी.
आहो चक्रम.
हा.
आवडीने नाव ठेवले.
काय?
वरबशी.
हा, चांगलं नाव आहे वरबची.
ले होय.
चांगलं नाव एकदम.
ले तू खाल बशी.
हा, मी खायला बसले.
हा, ती वर बशी, तू ले खाल बशी. उठायचं नाही बर का, गपचूप बसायचे. हो, ही एक नंबरची पोर.
हा, एकदम भारी.
आता दोन नंबर येते.
बाई.
हा.
ए मुलगी आहे, वडील आहे का मोठी आहे?
हा, एक नंबर.
एक नंबर.
हा, आता दोन नंबर येते.
म्हणजे पहिली आहे.
हा, पहिले. आता दोन नंबर येते. बेबी शकुंतला.
नमस्कार पाहुण्या.
ओय.
हा, ओय, ओय. ओ, हा.
काय पाहता?
एकदम कपडा फॅशन मध्ये आहे बाई. चांगला, चांगला.
ही पोर कॉलेज करते बर का.
हा. कॉलेज करते.
होय.
हिचा बाप आहे?
कॉलेजला पण जाते आणि कलाकार पण आहे.
बस, बस, चांगली पोर आहे.
मग?
हिचा बाप आहे का?
मग काय बिन बापाचे झाले.
हा, हा.
येडपट.
चांगला, चांगला. हो, या, या, या.
नमस्कार पाहुण्या.
नमस्कार, नमस्कार. तुझी हेच माई ना?
हा.
चांगला, चांगला. बाई, हे मायला घेऊन ये.
हा.
हा?
पाहुण्या.
हा, तुझं नाव काय?
माझं नाव?
हा.
बेबी शकुंतला.
हा, तुझी बेबी मग पास कुत्रा.
मम्मी.
चांगलं नाव ठेवलं बाई.
बेबी शकुंतला.
हा, बेबी शकून को, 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 को.
कुत्रा नाही.
तला, तला.
हा, शकुंतला.
शकुंतला. चांगलं नाव ठेवलं बाई.
हा.
एकदम आवडीने नाव ठेवलं.
आई दोन नंबरची पोर.
हा, हे तुझीच पोर आहे ना?
हा.
चांगला, चांगला.
मग काय दुसराच राहणार?
दोन झाले.
हा, अजून?
बस. अजून आहे का बाई?
आता तीन नंबर येते.
अजून आहे का?
हा, आहे ना.
येऊ द्या, येऊ द्या बाई.
हा.
जे जी तुझी मेहनत आहे बाई ती.
ए. येते आता तीन नंबर. ए बाई, करू नका.
पक्का जा ना तायडे ईज.
कशी आयडिया?
पक्का जा ना तायडे तू पण.
मापा तर काही नाही, कसे मला शिकाडते.
कसे तू करशील ना?
मग देऊ, देऊ.
देव दे ना, दे ना. तुला मग आयडिया शिका. हा.
कशा देवाल तो?
अशा करा ना. आता तू, हा? हा, ये ना.
मला नाही येणार ना.
हा.
कसे?
पक्का जा ना. कसे करायला मग करवाचे. कर ना. अशा कर. येडा आहे तू मग. तुला नंबर.
कशा? मग परत ये. कशा?
अशा करा ना. चालवर भाजी आता तू करणारा.
ये आता बरं. कशा?
अच्छा. बद्या. अरे ये रा. याला आवडं नाही. वर हात कर जा तुम्ही, बाबा. पक्का आणता तर कशा करा ना?
हा.
कशा करा? हा. यो तो अशा करा. तू ना बाबा अशा करा. येला, आणा, आणा, अशा करा ना. अशा. तुम्हाला वाय बार जाया करता. हा.
नमस्कार पाहुण्या.
नमस्कार, नमस्कार. हा बाई.
आले का?
आले, आले, आले.
हा, हा.
गांडातून आलो बाई.
काय?
गांडातून आलो.
म्हणजे गांगातून आले का तुम्ही?
हा.
डांग नाही ना.
मग काय झालं?
गांडातून.
हा बाई, डांगहून आलो.
असं ना?
हा.
हा, हा, हा.
बाई.
हा.
तुझं नाव काय?
माझं नाव का?
हा.
माझं नाव आहे करुणका. अरे, काय झालं तुला? अरे, काय झालं?
कसं काय, कसं काय?
अरे, माझं नाव आहे करुणका.
बाई, का?
हा. काय?
काय? सांग ना, तुझं नाव काय?
अरे, माझं नाव आहे करुणका.
का बरं?
काय?
करू नका.
अरे, माझं नाव आहे तो.
काय?
करुणका.
का बरं?
सांगा ना बाई. बाई.
नाही, तुझ्या एका पायाला काय खरंच झालंय का लखवा मारला? हा.
आम्हाला चांगलं आवडलं.
मग चांगलं आवडलं. हा, ही पोरचं नाव काय?
करू नका.
का बरं?
अहो, तसं नाही.
हा.
आवडीनं नाव ठेवलंय.
काय?
करू नका.
का बरं?
ए, गैरसमज होतोय बर का.
हा हा.
सुधरून बोल.
हा, तर मग
तोंड आवरून बोल.
या बी काय नावाज का?
या बी काय नावाज का?
मग?
करू नका. हा, ओ, काय? हा, कबची.
कप बशी नाही, वरबशी.
बेबी मग कुत्रा.
शकुंतला.
हा, ए, हा, शकुंतला. हा.
आता 4 नंबर येते.
येऊ द्या.
शेवटची.
येऊ द्या, येऊ द्या.
हा.
बाई, येऊ द्या.
ए बाई तानू, ए तानू.
अगं पाहुणे, नमस्ते.
हा, नमस्ते नमस्ते. हा बाई.
हा.
तुझं नाव काय?
माझं नाव?
हा.
माझं नाव तानू. हा ना.
हा, तुझं नाव?
तानू.
तू कोणाशी तानू?
मी आहे ना आमच्या मम्मीची तानू.
मी काय म्हणतो दुसऱ्याची तानू, तुझी मम्मीची तानू ना.
अगे.
मग मग.
ए मम्मी.
हा, या ना मम्मी. ओ बाई.
केव्हापासून पाहते, लय चावटपणा करतोस.
नाही, काय पद्धतशीर बोलतो.
शिस्तीत बोल, पद्धतशीर बोल. बोलायची पद्धत.
मग?
शिस्तीत वाग. ही काय केव्हापासून चाललंय तुमचं?
मी काय म्हणतो? मी काय खोटा म्हणलो?
मग काय बोलतात? काय काय सांगितलंय ना?
मम्मीची तानू म्हणून.
हा, मग तो बस तानू. तू का होतीस का मग तुला तानू?
ए, आवडीनं नाव ठेवलंय.
काय?
ही चौथा नंबर.
तिचं नाव?
हिचं नाव तानू.
तानू.
हा.
हे कोणाशी तानू?
ही माझी तानू.
तर मी काय म्हणतो दुसऱ्याची तानू, तुझीच तानू ना.
ए.
मग तुझी तानू.
माझीच पोर ना.
हा, मग
माझी पोर म्हणजे माझी तानू.
हा, तुझी तानू. मी काय म्हणतो दुसऱ्याची तानू, तुझी तानू.
ए.
मग?
खाली गप्प बस. आता पोरी नाच काम करणार, आतमध्ये डिस्टर्ब करू नको. आवडला तर बेना लावा, नाहीतर गपचूप उठून निघून जायचं बर का. ए बाई, करू नका. वरबशी.
काय का मम्मी?
शकुंतला.
आले ना.
आले ना? ऐकून घे, आपला बेना लावणारी माणसं येऊन बसले.
येऊन बसले का?
होय.
मग करायचं काय?
त्यांना अशी रंगबाजी दावा, अशी गंमत दाखवा, ही बेना आपल्याला लागायलाच पाहिजे.
हा. असं ना?
होय.
हो.
हा, जा की लवकर, त्यांना खुश करा. गपचूप बसायचं. जर मधी उठलास, माझ्यासारखी वाईट नाही बर का. हा.
आपी कदवा कठा वचा वचा कर राही ना.
आम्ही कठ वचा वचा कराय?
तू घर घरे कदवा.
कदवा बी सांगा, तू वचा वचा करायला.
आम्ही कदवा वचा वचा करतो?
तुला मालिक का घरात आला? हा? आणि तू सांगा तू वचा वचा करायला. आम्ही कदवा वचा वचा करणार? बाई, काय सांगू? आम्ही कदवा वचा वचा करणार? हा? आम्ही कदवा वचा वचा करणार? हा? तुला सांगितली जा. हा. ए, बरी लाईन गं.
बेवफा.